नमस्कार, मी हुमरे बापूसाहेब, आपलं दैनिक संघर्षयोद्धा लाईव्ह न्यूजमध्ये सर्वांचं स्वागत. आज आपण बीड तालुक्यातील पारगाव जप्ती या गावामध्ये आहोत. पारगाव जप्ती हे गाव गेवराई मतदारसंघामध्ये आहे आणि चार गावची ग्रामपंचायत आहे. नांदूर हवेली, खामगाव, हिंगणी हवेली आणि पारगाव जप्ती अशी चार गावची ग्रामपंचायत आहे. आता अतिवृष्टीमुळे संपूर्ण महाराष्ट्रालाच फटका बसलेला आहे, पण हे पारगाव जप्ती गाव हे सिंदफणाच्या काठावर आहे. यामुळे सिंदफणाचे जे काठावर गाव आहे त्या गावांना महापुराचा मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांसह ग्रामस्थांना मोठा फटका बसलेला आहे. यामुळे आपण पारगाव जप्तीमध्ये येण्याचं कारण असं आहे की या ठिकाणी असं खूप मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी पावसाचं पाणी साचलेलं आहे आणि या पाण्याची आता दुर्गंधी सुरू झालेली आहे. पाणी सडलेलं आहे आणि अक्षरशः या पाण्याच्या शेजारी लोक राहतात आणि ह्या वासामुळे, या दुर्गंधीमुळे आता रोगराई, साथीचे रोग पसरलेले आहेत. आपण या ठिकाणी जी ग्रामस्थ या ठिकाणी राहतात त्यांनाच सविस्तरपणे या ठिकाणी विचारणार आहोत की या पाण्याचा तुम्हाला काय त्रास आहे आणि कशा प्रकारे तुम्ही आता या ठिकाणी राहतात, त्याचा वास आहे आणि साथीचे रोग या ठिकाणी पसरलेत का, आपण या ठिकाणी सविस्तरपणे जाणून घेऊयात. तुमचं नाव सांगा अगोदर.
मी प्रकाश संतराम धुरंधरे बोलतो.
हां, राहणार कुठले तुम्ही?
जप्ती पारगाव.
राहायला इथंच आहेत का?
इथंच जवळ राहतो.
बरं बरं. का त्रास आहे तुम्हाला पाण्याचा या?
आम्हाला त्रास आहे. ही आमची चार गावची ग्रुप ग्रामपंचायत आहे. खामगाव, नांदूर, हिंगणी आणि आमची जप्ती पारगाव. तर चार गावची ग्रुप ग्रामपंचायत आहे, पण आयुष्यात आजपर्यंत आमची इथं कुठं हे झालेलं नाही, ग्रामसभा आजपर्यंत भरलेली नाही.
बरं बरं बरं.
त्याच्यामुळं आम्हाला आजपर्यंत कुठं काय सांगावं हे आम्हाला आजपर्यंत कुठं चान्सच नाही भेटला. तर आज आमची थोडक्यात ही ग्रामसभाच म्हणायचं. पावसाचं पाणी इथं साठलेलं आहे, तर त्याच्यामुळं आमचे लेकरं बाळं त्रासून गेले, तर दुखण्याने ह्यांनी घायल झाले, तर आमची कुणी दखल घेईना. तलाट्याकडे गेलो तर आम्ही, तर तलाठी काय म्हणला की हे माझं काम नाही. त्याच्यानंतर ग्रामसेवककडे गेलो होतो आम्ही, तर ग्रामसेवकचं म्हणणं आलं की मला सरपंचाने सांगितलं करू नका म्हणून.
बरं बरं.
हां, जर समजा आमच्या ग्रामपंचायतला आमचं जर करायचं नसन हे, तर आम्ही राहणारे कुठे? आम्ही काय पाकिस्तानचे नाहीत, आम्ही खुद ह्या गावचे आहेत, इथले रहिवासी आहेत, आमचे कार्ड आहेत सगळे इथले रहिवासी आहेत. आणि नेमकं आमचं करायचं नाही कशामुळं? तर माझी विनंती की ह्या पाण्याची ताबडतोब होईन तितकी सोय लावात, अशी माझी विनंती सर्वांना.
आजपर्यंत आम्ही फिरून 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 प्रत्येकाकडे जाऊन जवळजवळ आज 8-10 दिवस झाले तर आमची काय कुणी दखल घेत नाही. झालं सरपंचाला आमचं आजपर्यंत गाव माहीत नाही, आजपर्यंत गाव माहीत नाही. त्याच्यामुळं आमची कुणाला दया आली तर आमची दखल घ्यावी एवढी मी माझी नम्रतेची विनंती.
तुम्ही सरपंचाला संपर्क केला का? तुमची अडचण सांगितली होती का?
सरपंच आमच्या इथं आजपर्यंत आलेच नाही तर सरपंचाकडं आम्ही जाणार बी नाही तर गेलो बी नाहीत, कारण त्यांचं आमचं जमतच नाही. आम्हाला कोणती गोष्टीची ते आजपर्यंत सही दिली नाही हे ह्याचीवर तर जावा कशामुळं? रहिवाशीवर सही नाही तर कशाच्या बाबतीत जावा सरपंचाकडं? आजपर्यंत आम्हाला कुठली स्कीम नाही, कुठली काही नाही, फक्त आमच्या भावाभावामध्ये. बाकी अख्ख्या गावात घरकुल झाले तर आमच्या इथं नाल्या झाल्या. प्रत्येक वर्षी कधी नाल्या होत्यात, पण आमच्या मांगोड्या माड्याला चक्कर असती, चक्कर असती. त्याच्यानंतर सरपंचांनी औंधा तर वेगळंच करून ठेवलं आहे. 10-12 नळ्या टाकल्या आणि आमच्या हापशीपशी आणून तिथं पाणी सोडाय. प्यायचं पाणी हे कुत्र्या मांजराला प्यायचं नाही, माणसाला प्यायचं पाणी हे सरपंचांनी इथं नळ्या आणून सोडता. मग मला माहीत नाही त्यांनी जर हापशीच्या बुडाला जर फिल्टर बसवलं असलं तर हे मला नाही माहिती.
कशाच्या नळ्या आहेत त्या? नळ्या कशाच्या आहेत?
ह्या नालीतून, नालीच्या पाण्याच्या नळ्यात, नालीचं पाणी काढून तिथं आणलं, हापशीपाशी आणलं बुडाला. त्याच्यामुळं माझी विनंती सर्वांना की आमची समस्या होईन तितकी लवकर सुटावं एवढी विनंती माझी.
ही अपेक्षा आमची.
बरं, तुमचं नाव सांगा, नाव सांगा ना अगोदर.
माझं नाव महादेव नवनाथ धुरंधरे.
बरं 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 काय समस्या आपली? ह्या पाण्याचा काय आपल्याला त्रास आहे?
ह्या पाण्याचा त्रास डेंग्यू, मलेरिया हे लेकरं पारा आमचे हे झाले तर त्रास व्हायला लागला आहे. परत हे पाणी आमची काढून देण्याची एवढी इच्छा आहे. पुरस्कार घेतला आहे ग्रुप ग्रामपंचायतनी नांदूर हवेलीनी की स्वच्छ पुरस्कार म्हणून दिल्लीमध्ये घेतला आहे. पण हे असंच स्वच्छता आहे का? हे आज बघते ना सारे पुरस्कार घेणारे. सरपंचांनी कधी आमची दखल घेतली नाही, काय नाही. आम्ही ग्रामसेवकला दाखिलं, ग्रामसेवक बी काय म्हणले की बघू पर्याय काढू, पण अजून काय ह्याच्यावर पर्याय निघाला नाही. मग कधी पर्याय निघणार आहे? आम्ही आजारी पड्यावर हे आज आमचं हे पोरगं आजारी पड आहे, त्याची आम्ही फाईल आणली इथं. आमचे गाय गोटे सगळे ह्याच्यात भेटले तरी आमचं अजून पडझडीमध्ये नाव नाही लागलं. त्यांना बोलत आम्ही कसं काय, तर ते म्हणले हे फक्त पुराचं पाणी. मग हे कुठालं पाणी आलं एवढं सांगा इथलं. आम्हाला त्यांच्याकडून एवढी अपेक्षा आहे. अजून आमचं नाव घेतलेलं नाही पडझडीमध्ये. ज्यांना काय बिल्डिंगीत त्यांचे नाव होतं, इथं खोटाच हे झालेलं आहे. खरं काय कुणाचं काय काय नाही. दलित वस्तीला इथलं काही भेटलेलं नाही, काय नाही. एवढीच आमची अपेक्षा की इथलं पाण्याची सोय लावावा आणि आमचं जे काय आमचे स्वतः येऊन पाणी करावा आणि ज्यांच्या ज्यांच्या घरामध्ये पाणी गेलं आहे त्यांनी सगळं पुरस्कार उचलाय ना, त्यांनी यावा, पाणी करावा आणि हे घेऊन टाकावा पडझडीमध्ये नावं. एवढीच आमची अपेक्षा आहे, बाकी काही नाही.
<clears throat> Sir बरोबर.
तुमचं नाव सांगा अगोदर.
रंदावणी.
बरं बरं. काय समस्या तुम्हाला इथल्या पाण्याची ह्या?
आम्हाला ह्या पाण्याचाच त्रास आहे सारा.
बरं.
हा.
तुम्ही आता भांडे घेऊन आलात, पाणी पिण्यासाठी वापरतात का?
पिण्यासाठी.
बरं बरं.
हा.
कसं आहे पाणी?
पाणी लागणार ह्याची चव काहीच.
बरं.
हा.
काही त्याच्यापासून आजार काय झालेत का आपल्याला?
आजार होत नाही तर काय होते तर.
बरं.
हा.
मग आता काय तुमची काय अपेक्षा आहे बरं?
आमच्या अपेक्षा हे पाणी काढून द्यावा. हा, आमचं समजा निर्मळ असावा. हा.
तुम्ही कुठाला पाणी वापरतात पिण्यासाठी?
हापशीचं.
कोणत्या?
या हात हापशी.
बरं बरं बरं.
हा.
कसं लागते पाणी, चांगले का पिण्यासाठी?
चांगलं लागणार म्हणून तर एवढं आहे मग.
बरं.
हा.
आणि ह्या पाण्याचा काय त्रास आहे?
त्या पाण्याच्या जंतू चावत्यात आम्हाला, आळ्या या लागल्या ताटाईने, आणि हे त्रास आहे आम्हाला.
त्याची तक्रार कोणाकडे केली का आतापर्यंत तुम्ही?
कोणाकडंच नाही केली.
बरं बरं.
मस्त करायला गेलो पण आलेच नाहीत.
हां.
हा.
मग आता काय झालं पाहिजे इथं?
आमचं हे निर्मळ पाणी काढून द्यावं आम्हाला. हे जनावरं हे बांधायला जागा नाही आमच्या जनावरं रोडला, तर रोडला बांधले तरी बोलवतात आम्हाला, वाटा नाही, काय नो नाही, बायनो नाही असे म्हणतात. जनावराला बांधायला जागाच नाही तर ते रोडला बांधून देत नाहीत आम्हाला.
गावामध्ये नळ योजना नाही का?
नळ योजना आहे तर आम्हाला नळाचं पाणी नाही, काय नाही. मग काय आम्ही ह्याच हापशीचं पाणी भरतो तर.
नळाचं पाणी कशामुळे भेटत नाही बरं तुम्हाला?
काय माहिती आता कशामुळं नाही तर. सरपंच आमच्याकडून नाहीच तर आम्हाला काय पाणीच नाही म्हणायचं.
नाव सांगा आपलं.
रामभाऊ संतराम धुरंधरे.
बरं बरं. काय समस्या बरं तुमची?
आमची समस्या आहे की हे पाणी उपसवावा आणि आमचा कडबा हे सगळं पाण्यात भिजला आहे. जनावराला खायला नाही, काय नाही. जनावराला ते मच्छर चावचाव असे हे झाले. दवाखान्यात तिथं डॉक्टर कालच आणले होते. त्या डॉक्टरला आणून दवाखान्यात हे केलं, दाखवलं, ते इंजेक्शन ते दिले, सलाईन लावली.
बरं. किती खोल आहे हे खड्डा?
हे जवळजवळ 6 फूट पाणी हे.
बरं बरं. दरवर्षीच अशी समस्या असते की ह्याच वर्षी समस्या झाली बरं?
ह्याच वर्षी झाले.
बरं.
ह्याच वर्षी पाणी साचले.
बरं.
दरवर्षी नाही साचत.
आता काय तुमचं काय म्हणणं आहे?
की हे पाण्याची सोय लावा.
काही दिलं का तक्रार दिली का तुम्ही तहसीलदारकडं?
दिली ती.
काय म्हणले तहसीलदार साहेब, काय म्हणले?
तहसीलदार साहेब म्हणले, आपले ग्रामसेवक साहेब म्हणले की हे ह्याचं पाणी म्हणले ह्याच्या हद्दीत आहे म्हणले, 82च्या हद्दीत आहे म्हणले पाणी. हे 82ला सांगू आम्ही, असं म्हणले ते.
बरं. मग आता पुढचा इशारा काय असेल तुमचा प्रशासनाला?
आता काय इशारा आहे, जिल्हा अधिकाऱ्याकडे पत्र द्यायचं आता.
बरं बरं ठीक आहे. नाव सांगा आपलं नाव.
समाधान मेखले, पारगाव जप्तीचा नागरिक आहे मी.
बरं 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 बरं. आता आपण सुशिक्षित आहात, काय समस्या आहे बरं आता ह्या पाण्याचा काय त्रास आहे आपल्याला?
पाण्याचा त्रास असा आहे की ह्या पाण्यापासून मच्छर विच्छर तयार होतात. मच्छर तयार होऊन चावून दुखणं येतं. त्रास हेच आहे की दवाखान्यामध्ये मग त्यांना जावं लागतं आणि काय मग हे पाण्याचं काहीतरी नियोजन करायला पाहिजे सरपंचाने, उपसरपंचाने, ग्रामसेवक, तलाठी ह्यांनी काहीतरी ह्याचं पाण्याचा विल्हेवाट केला पाहिजे.
हां, पितात पाणी, हे नागरिक पाणी पितात, लहान लहान लेकरं इथं खेळतात, घरात इथं लहान लहान.
बरं, एखाद्याची जीवितहानी बी होऊ शकते लहान लेकराची, मग ह्याला जिम्मेदार कोण असणार?
जिम्मेदार कोण आता हेच ग्रामपंचायतच असणार. जिम्मेदार कोण असणार? ग्रामपंचायतच हानी झाल्यावर काय.
तुम्ही कळवलं का असं सरपंचाला कळवलं का तुम्ही?
हो, कळवलं ना, कळवलं, सरपंचाला कळवलं. आम्ही नेत्यांकडे गेलो 2-3 नेते म्हणले मग सांगू म्हणले, आम्ही पण सांगितलं, म्हणले बघू चालू आहे प्रोसेस. आता कधी किती दिवस प्रोसेस चालते काय माहिती.
आणखीन काय समस्या आहेत आपल्या?
हीच समस्या पाण्याची.
बरं, ठीक. कोण बोलणार आहे? सांगा आपलं.
नमस्कार, मी नितीन धुरंधरे.
बरं.
आमची समस्या आहे की पाण्याची समस्या. आमच्या घराने त्या आळ्या फिळ्या ते साऱ्या ताटाने चालल्या तिकडे दरवाजा पाठीमागं, त्या दरवाजावर अख्खं पाणी लॉट. आता थोडं कमी झालं पण हे पाणी होतं का तेव्हा सारं घरामध्ये पाणी होतं आणि त्यांनी आमच्या लेकरा बाळाला दुखणे येतात. ही फाईल बघा, ही डेंग्यूची फाईल आहे, ही नारायणी हॉस्पिटल. इथं 15 दिवस माझा मुलगा हा ICUमध्ये ॲडमिट होता, त्याचे 15,000 रुपये झाले. आणि काही दिवस त्यांनी सिव्हिलमध्ये टाकलं. असे करून आमचे 1 लाख रुपये गेलेत आतापर्यंत. आम्हाला नोकऱ्या नाहीत, शेती करून खातो, तर पैसे आणायचे कुठून? ह्या मच्छराने जर लेकराला दुखणे येत असते ना आमच्या, तर आणायचे कुठून? हे ताप एवढी आली की मेंदूपर्यंत गेली. हे मरता मरता हे लेकरू वाचलं आहे. मग हे करायचं काय? हे लेकरं नाही राहिले, आम्ही करायचं काय जगून? असं या पाण्यात मग मेल्यापेक्षा नाही काढलं तर मग मरायला तरी सांगा, मरतो आम्ही मग असं जाळ्या खाऊन काही खाऊन. तुम्हाला जर दखल घ्यायची नसेल आमची तर. ह्या पाण्याची एवढे दुर्गंध यायला, हे मंदिराकडे गेलं पाणी तर सारं सर्व मराठा समाज म्हणायला लागलं की लय वास यायला लागला आहे. अरे तुम्हाला वास येतो पण आमचं फार इथं जीवन चाललं आहे ना, आम्ही मरायला लागलो तर आमच्याकडे कोण लक्ष द्याय नाही का बरं हे अन्याय आमच्यावर?
काय आव्हान तुम्ही आतापर्यंत शासकीय कार्यालयात कोणत्या कोणत्या अधिकाऱ्याला भेटलात या पाण्याविषयी?
ह्या पाण्याविषयी फक्त आम्ही आबाकडे एक वेळेस गेलतो, त्याच्यानंतर आम्ही कुणाकडे गेलो नाहीत आजपर्यंत. तर विजयसिंह पंडित सर हे सध्या सत्तेवर आहेत, त्यांना अशी माझी विनंती आहे की त्यांनी ह्या पाण्याकडे लक्ष लावून हे आमचा मार्ग सोडावा अशी आमची त्यांना विनंती आहे. सध्या ते सत्तेमध्ये हे माझी तेवढीच विनंती त्यांना की आमची समस्या दूर करावी.
तुम्ही त्यांची भेट घेतली का? त्यांच्यापर्यंत हा विषय मांडला आहे का आतापर्यंत?
त्यांच्यापर्यंत आतापर्यंत आम्ही गेलो नाहीत, पण आता उद्या परवा दिवशी त्यांच्याकडं आम्हाला यावं लागेल. उद्या परवा दिवशी जाणारं ढोरं हे करून थोडा उद्या परवा ह्या एक 2-3 दिवसामध्ये त्यांच्याकडे येणार आहेत आम्ही.
बरं, या ठिकाणी किती लोक राहतात बरं? किती लोकांना त्रास आहे या पाण्याचा?
ह्या ठिकाणी सगळे आमचा मांगडा मारवाडा जवळजवळ इथं 100-125 लोक राहतात, 100-150 घरं आहेत, लोक राहतात, एवढ्यांना त्रास आहे. तर त्यांनी आमची समस्या सोडवा अशी माझी विनंती त्यांना.
धन्यवाद. आपलं राहणार कुठे तुम्ही?
अनिल प्रकाश धुरंधरे. पारगावचे.
बरं, घर कुठे आहे तुमचं?
या इथं आहे बघा घर.
बरं बरं, मग काय त्रास आहे तुम्हाला ह्या नालीचा? काय त्रास आहे?
पाण्याचा लय त्रास आहे सर. हे आळ्या फिळ्या जंतू लय झाले आहेत घरामध्ये, सगळं पाणी येत आहे. हे हापशीचं पाणी, हे आम्हाला प्यायला पाणी तेच आहे. हे तिकून पाणी इकडे येणार, सगळ्या घरामध्ये आळ्या आणि ते लय त्रास व्हायला लागला. 3 लेकरं ॲडमिट केले दवाखान्यामध्ये. लय मोठा त्रास आहे. आम्ही ऊसतोडी करून खाणारे आहेत. हे बघा ना, संध्याकाळच्या आळ्या झोपू देत नाहीत.
तुम्ही तसं तक्रार कोणाकडे केली का, सांगितले का असं काही?
नाही, आजपर्यंत सांगितलं नाही. इथंच गावातली येतेच जातेत बघत येत. हां, ते आपण काही लय शिकलेलं नाहीत, काय नाही. आम्ही ऊसतोडी करून खाणार आहेत, आपल्याला काय तेवढं कळत नाही त्यातलं.
बरं, पाणी बाहेर निघतच नाही का? इथंच पाणी थांबतं की?
निघतच नाही आमचं. इथून पाणी निघणार, हापशी पैसे जाणार, हापशी पैसे तेच आम्हाला प्यायला पाणी, बाहेर पाणीच निघत नाही. एवढंच आमची विनंती आहे की या गावाच्या बाहेर पाणी काढून द्यावं.
सर, माझं नाव सायनाथ धुरंधरे. आम्ही इथं राहतो. हे पाणी इथपर्यंत येत होतं सर, इथून आतमध्ये पाणी येत होतं. ह्याच्यामुळे मला इथे दुःख झाले बघा. इथं ह्याला आता जवळजवळ 20-30 हजार रुपये खर्च झाला आहे सर. एवढं मच्छर चावतं रात्री, ह्या पाण्यामुळे एवढं आम्हाला हे त्रास आहे. सगळं मच्छर चावतं रात्रीचं 2-3 टाईम आम्ही ह्याच्यामध्ये आम्हाला मच्छर चावतं, हे होतं, दुखणे आले तर साथी झाल्या, सर्दी ताप खोकला सगळं झाले. हे ह्याच्यामुळे झाले, सडलं होतं सर. हे सडलं असल्यामुळे ह्याला आता क्रीम वगैरे लावून बाकीचे हे
काय झालं होतं नेमकं, काय झालं तिथं?
इथं इन्फेक्शन झालं होतं सर या पाण्याचं. मच्छर त्याचा एवढे मोठे मोठे मच्छर आहेत सर. डेंग्यू वगैरे हो, हे याचं साथीचं हे आहे सर याचं परत.
किती खोल खड्डा आहे आता आपल्या दारामध्ये?
जवळजवळ 7 फूट खड्डा आहे सर. ह्यो 7 फूट खड्डा होता ह्यो, एवढं पाणी साचले. इथून पाणी म्हणतो ना आतमध्ये येत होतं घरामध्ये.
मग तुम्ही कोणाकडे तक्रार दाखल केली की असं ग्रामसेवक असतोय, ग्रामपंचायतचे सरपंच असतात, त्यांना कधी सांगितलं का तुम्ही?
आले होते सर सरपंच, ते येऊन बघून गेले. तिकडं काय केलं काय माहीत त्यांनी, आम्हाला माहीत नाही. आमशी बोलले नाही काय नाही सर. आम्ही त्यांना दाखवलं होतं सगळं, मागून त्यांनी चौकशी केली, सगळं चेक केलं सर, तरी त्यांनी पण काय हे दखल घेतली नाही त्याची पुढं.
आता काय तुमचं काय आव्हान असणार आहे, इशारा काय देणार प्रशासनाला तुम्ही आता?
आता काय सर, आता ह्याचा काहीतरी विल्हेवाट लावायला सांगा फक्त एवढंच सर. सर काय त्रास होतोय खूप त्याचा.
धन्यवाद. काय त्रास आहे तुम्हाला ह्या पाण्याचा त्रास?
पाण्याचा त्रास होय. आता भाऊ मच्छर चावत आहे, वास येतोय त्या पाण्याचा.
जेवण करू वाटत नाही इथं.
हां.
हा.
मग तुम्ही कोणाला सांगितलं का? तुमची तक्रार कोणाकडे दिली का नाही?
तक्रार दिली होती त्या सरपंचाला, तर ते आमच्या भाव घेत नाहीत. का तर इरज आम्ही उभं राहिलोत म्हणून भाव घेत नाहीत.
बर.
हा, आलता ते सरपंच.
हां.
हा, पण इकडं नाही आला आमच्या.
किती लोकांना त्रास पण प्रत्यक्षात पाहिलेलं आहे. हे पारगाव जप्ती या ठिकाणी काही मातंग समाजाचे, काही बौद्ध समाजाचे या ठिकाणी लोक राहतात आणि अक्षरशः या ठिकाणी 5 ते 6 फूट खोलीचा खड्डा आहे आणि ह्या खड्ड्यामध्ये पाणी साचलेलं आहे पावसाचं आणि त्या पावसाच्या पाण्याची सध्या दुर्गंधी पसरलेली आहे आणि 100-125 या ठिकाणी घरं आहेत. या घरामध्ये लोकं राहतात, लहान लहान लेकरं आहेत आणि या पाण्यामुळं साथीच्या रोगाचं प्रमाण वाढलेलं आहे. आताच आपण पाहिलेलं आहे, एक जणाच्या मुलाला डेंग्यूचं म्हणजे डेंग्यू झाला होता आणि जवळपास 1 लाख रुपये खर्च आलेला आहे आणि ते बी हातावर पोट भरणारे लोकं असल्याने या ठिकाणी खूप अशी बिकट परिस्थिती निर्माण झाली आहे. गेवराई मतदारसंघाचे आमदार विजयसिंह पंडित यांना देखील त्यांनी एक विनंती केलेली आहे की त्यांनी या पाण्याकडे लक्ष देऊन लवकरात लवकर ह्या पाण्याची विल्हेवाट लावून जी रोगराई पसरणारे आहे त्या रोगराईला कुठंतरी थांबावं, असं देखील त्यांनी या ठिकाणी आवाहन केलेलं आहे.